मालेगाव शिक्षण विभागाच्या कारभारावर मनसे आक्रमक शिक्षण मंत्र्यांना निवेदन देत चौकशीची मागणी शिक्षण विभागाच्या कारभारात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत असल्याचा आरोप शिक्षक त्यांच्या जागी उपशिक्षक नेमत असल्याचा आरोपही मनसेचे तालुका अध्यक्ष राकेश भामरे यांनी यावेळी केला मालेगाव शिक्षण विभागाच्या कारभारावर मालेगाव मनसे आक्रमक झाला असून शिक्षण विभागाच्या कारभारात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत असल्याची माहिती देखील समोर आहे मालेगाव महापालिका शिक्षण विभागातील पगाराच्या व्यतिरिक्त कोट्यवधींचा ताळमेळ त्यावर समिती नेमून चौकशी नेमण्यात यावी जागी उपशिक्षक नेमत असून विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे तसेच शाळांची देखील दुरावस्था झाली अशा शाळांची दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी मालेगावात मनसेचे तालुका अध्यक्ष राकेश भामरे आणि कार्यकर्ते यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदन देत चौकशी समिती नेमण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आज आम्ही महाराष्ट्र मालेगाव शहर व पदाधिकाऱ्यांनी साहेबांना एक निवेदन दिलं निवेदनात म्हणणं असं होतं की महापालिकेचं शिक्षण मंडळ जे कामकाज करत आहे ज्या शिक्षण मंडळावर महापालिकेचा वर्षाचा शहात्तर कोटी रुपये खर्च होतो त्या शिक्षण मंडळाच्या शिक्षकांची बायोमेट्रिक हजेरी व्हावी व सर्व शाळांची चौकशी करण्यात यावी बऱ्याचशा शाळा या पडझडीला आहेत त्यांची दुरुस्ती करण्यात यावी व जे शिक्षक लोक मुळात काम करत आहेत ते खरंच त्या ठिकाणी काम करत आहेत का नाही किंवा त्यांच्या जागेवर आधीच्या काळात काही आयुक्तांनी अचानक विजिट केल्यावर हे लक्षात आलं की काही शिक्षकांनी उपशिक्षक नेमून दुसऱ्याकडनं काम करून घेत आहेत तर तेच आदरणीय भुसे साहेबांना आम्ही मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निदर्शनात आणून दिलं की हो होणारा सर्व वर्षाचा शहात्तर कोटीचा जो खर्च आहे यामधला निमा शिक्षकांचा पगार व कार्यालयाचा कार्यालयीन जे प्रशासकीय मंडळ आहे त्याचा पगार या सर्व पगारांचा कुठे ताळमेळ होतो का तेवढी लोक तिथे ते काम करत आहेत का या सर्व गोष्टींची एक समिती नेमून चौकशी करण्यात यावी हे निवेदन आम्ही देण्यात आलं